तर बऱ्याच वेळा पाकातले रवा लाडू करताना पाक चुकतो, लाडू व्यवस्थित वळता येत नाहीत किंवा पाकातले लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, लाडू बनवून झाल्यानंतर दाताखाली रवा कचकच लागतो. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवतोय अगदी अचूक प्रमाण घेऊन पाकातले रवा लाडू. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम रवा लाडूसाठी लागणारे साहित्य आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी मी 4 कप रवा घेतलेला आहे, वजनी प्रमाणात अर्धा किलो इतका घेतलेला आहे. तर या ठिकाणी रवा घेताना बारीक चिरोटी रवा घ्या, म्हणजे लाडू मऊसूत बनवून तयार होतील. त्यानंतर 2 कप साखर घेतलेली आहे, वजनी प्रमाणात 350 ग्रॅम एवढी घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 कप तेल घेतलेलं आहे, या ठिकाणी तुम्ही तूप वापरले तरीही चालेल. आता साहित्य जाणून झालं, रवा भाजून घेऊया. तर रवा भाजण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे आणि दुसरी गोष्ट, गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. यानंतर कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. रवा भाजण्यासाठी कढईमध्ये सगळे तेल एकदाच घालू नका, थोडं थोडं तेल रव्यामध्ये घालून रवा खमंग भाजून घ्या. थोडंसं तेल गरम झालेलं आहे, आता यामध्ये रवा घालायचा आहे. तर रवा अशा प्रकारे उलथानाच्या मदतीने सतत हलवत भाजायचा आहे. रवा सतत हलवत भाजल्यामुळे तो सर्व बाजूने व्यवस्थित भाजला जातो. आणि शक्यतो रवा जाड बुडाच्या कढईमध्येच भाजून घ्या, म्हणजे तो लगेचच करपणार नाही. आता रव्यामध्ये अजून 4 चमचे तेल घालूयात आणि 9 ते 10 मिनिट रवा खमंग भाजून घेऊया. तर साधारण 5 ते 6 मिनिट रवा मी भाजून घेतलेला आहे. आता राहिलेले तेल यामध्ये घालूयात. तेल घातल्यापासून पुढे 5 मिनिट रवा सेम प्रोसेसने भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण जेवढा रवा मध्यम आचेवर खमंग भाजू ना तेवढा जास्त रवा पाक शोषून घेतो, त्याच्यामुळे लाडू मऊसूत तयार होतात. आणि जर आपण रवा मोठ्या फ्लेमवर भाजला तर रवा व्यवस्थित भाजला जाणार नाही, तो दाताखाली कचकच लागेल. तर या ठिकाणी मी 9 ते 10 मिनिट रवा खमंग भाजून घेतलेला आहे. बघू शकता थोडासा कलर बदललेला आहे. आता रवा भाजून झाला, पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाक बनवण्यासाठी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. आता त्यामध्ये साखर घ्यायची आहे. साखर घेतल्यानंतर साखर बुडेल एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे किंवा दुसरी सोपी आयडिया म्हणजे जेवढी साखर घेतली आहे त्याच्या निम्मे पाणी घालायचे आहे. आपण या ठिकाणी 2 कप साखर घेतलेली आहे म्हणून 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. तर आपले रव्याचे लाडू पांढरे शुभ्र दिसावेत म्हणून आपण साखरेची मळी काढून घेणार आहे.
तर बघा, या ठिकाणी साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता साखरेची मळी काढून घेण्यासाठी यामध्ये 4 चमचे दूध घालायचं आहे किंवा तुम्ही दुधाऐवजी लिंबूचा वापर केला तरीही चालेल. दूध घातल्यानंतर गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित साखरेची मळी निघेल. तर बघू शकता, अगदी 1 ते 2 मिनिटात साखरेची मळी निघालेली आहे. काढून घेऊया. तर साखरेची मळी काढून झाल्यानंतर पुढे 7 ते 8 मिनिट पाक आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. आता पाक चेक करूया. तर एका प्लेटवर पाकातील 1 ते 2 थेंब घ्यायचे, बोटाच्या मदतीने प्लेटवर टॅप करायचं. थोडंसं चिपचिप लागत असेल तर पाक तयार झालेला आहे किंवा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चेक करायचं. जर दोन्ही बोटांमध्ये एक तार तयार होत असेल तर आपला पाक एक तारी तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया. तर या ठिकाणी मला मध्यम आचेवर पाक तयार करण्यासाठी 9 ते 10 मिनिट लागलेली आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाक आपल्याला व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. जर आपला पाक कच्चा राहिला तर लाडू व्यवस्थित वळता येणार नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जास्त दिवस टिकणार नाहीत, लवकर खराब होतील. आणि पाक जास्त कडक झाला तर लाडू मऊ न होता कठीण होतील, म्हणून आपल्याला पाक व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरीकडे आपल्याला रव्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे. तर वेलची पावडर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तयार केलेला साखरेचा पाक घालायचा आहे. तर एकदा सगळा पाक घालू नका, 1 कपभर मागे ठेवा. पाक घातल्यानंतर मिक्स करून घ्या. तर मिक्स करून झाल्यानंतर मिश्रण थोडंसं कोरडं वाटतंय. आता राहिलेला पाक यामध्ये घालूया. पाक घालून झाल्यानंतर मिश्रण 2 ते 3 मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मिश्रण आपल्याला 15 ते 20 मिनिट पाक मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तर 20 मिनिट झालेले आहेत. रव्याने पाक पूर्णपणे शोषून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला 3 ते 4 मिनिट व्यवस्थित गाठी न ठेवता एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू व्यवस्थित वळता येतील. जर या ठिकाणी तुम्ही चिरोटी रवा न वापरता मोठा रवा वापरला असेल तर या स्टेजला रवा मिक्सरला प्लस मोडवर फिरवून घ्या, म्हणजे लाडू अगदी मऊसूत होतील.
तर मिश्रण एकजीव झाल्यानंतर लाडू वळून घ्यायचे आहेत. तर लाडू एकसारखे येण्यासाठी अशी मूठ घ्या आणि मग लाडू बांधा, एकसारखे येतील. तर या ठिकाणी मी थोडेसे मनुके आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. तर बघू शकता लाडू व्यवस्थित वळून बांधून झालेला आहे. आपला पाक अगदी अचूक प्रमाणात झालेला आहे. आता राहिलेले लाडू आपण अशाच प्रकारे वळून घेऊयात. तर या ठिकाणी सगळे लाडू वळून झालेले आहेत, बघू शकता अगदी एकसारखे पांढरे शुभ्र लाडू बनवून तयार झालेले आहेत. त्यातील एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू अगदी महिनाभर टिकतात. तर मला असं वाटतं सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशाच प्रमाणबद्ध रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.